जय जय रघुवीर समर्थ. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. कमी पडतात ती फक्त कर्मच. कर्मामुळेच सर्व काही होत राहतं. जेव्हा कर्म उत्तम आचरणामध्ये आणतो त्यावेळी सर्व काही उत्तमच घडत असतं. प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी समर्थ आपल्या सोबत असतो. फक्त त्या गोष्टींमध्ये आपण कमी पडत असतो की समर्थ माझ्याकडे लक्ष नाहीये, सद्गुरूंची कृपादृष्टी माझ्याकडे कमी आहे, इतर लोकांकडे जास्त आहे. हा संभ्रम ज्यावेळी मनातून दूर होऊन जातो त्यावेळी सर्व काही आयुष्यामध्ये चांगलं घडून जातं. प्रसंग इतकाच असतो की प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी समर्थ आपल्याला एक डायरेक्शन देत असतो की या दिशेने तुला जायचं आहे, फक्त लक्षात ठेव, तिथे काटे असतील, खचगे असतील, सर्व काही असेल, पण तुला त्याच रस्त्याने मार्ग जायचा आहे. कारण सरळ सोप्या मार्गाने अख्खं जग चालत आहे, पण तुला काट्याने जायचं आहे. ज्यावेळी काटे रुततील त्यावेळी तुला प्रत्येक प्रसंगाची, दुःखाशी, सर्वांशी सामना करावा लागेल. कारण संतांना सुद्धा रस्ता सरळ सोपा नव्हता, खूप त्रास झाला, सर्व लोकांचा त्रास झाला. कारण त्यावेळी म्हणून तर ते संत राहिले. लक्षात ठेवा, संतांचं कार्य इतकं श्रेष्ठ आहे की त्यातून बाहेर पडणं मुश्किल. आज जे ग्रंथ दासबोध असेल, जे काही ग्रंथ असेल, तुकाराम गाथा असेल, एकनाथी भागवत असेल, यामध्ये इतकं विश्लेषण दिलेलं आहे की आपण विचार पण करू शकत नाही. हे प्रसंग आज सामोरे जाण्यासाठी समर्थांनी आज प्रत्येक उभं केलेले हे जे कार्य आहे हे खूप कमी मोठं आहे का? सर्वात मोठं कार्य आहे. फक्त आपण ते पाहणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला जे साहस, धाडसपूर्ण जे मिळतं, कर्म उत्तमाची घडली जातात, हे फक्त इथूनच घडली जातात, जे उपासना, श्रवण, भक्ती हे केल्यानंतरच मिळतं. कारण आज मनुष्याकडे वेळ नाहीये. आज कोणाला जरी विचारलं, अरे बाई मला फोन करणार का, तरी तो म्हणतो समोरून वेळ नाहीये माझ्याकडे, उद्या भेट. अरे वेळ कोणाकडेच नाहीये, कारण काळ वेळ ही सगळी खूप वेगळंच आहे. फक्त प्रसंगाला सामोरे जाण्याचं काम हे आपल्याला करणं गरजेचं आहे. जोवरी तो परतून येशी असो आम्ही भरवसी. जिथपर्यंत तुझं कार्य संपत नाही तिथपर्यंत आम्हाला भरोसा आहे तो ईश्वर. बघा, तुम्हाला ज्यावेळी प्रसंग असतो, ज्यावेळी एखादा दुःखाचा डोंगर उभा राहतो ज्यावेळी, त्यावेळी तुम्ही ईश्वरी स्मरण करा, ईश्वराच्या समोर उभे राहा, सगळे पापाचे डोंगर सुद्धा धुवून निघले जातात. एवढी कार्यशक्ती त्यामध्ये आहे. कारण जिथपर्यंत हे मनाला लागलेली कीड ही ज्यावेळी दूर होत नाही, मन हे एकाग्रतेने राहिलेलं असतं, मनाची पावर कुठेतरी संपून जाते, त्यावेळी मनुष्य पूर्णपणे खचून जातो. प्रत्येक कार्याच्या प्रसंगाला समर्थनिशी समर्थ उभा आहे, कार्य करण्यासाठी तो आलेला आहे. आपण निमित्त आहोत, निमित्ताने सर्व कार्य केलं पाहिजे. आणि एक गोष्ट इतकी लक्षात ठेवा, आपण दुःख सुख सुख असल्यावरती ईश्वराची आठवण होत नाही, पण दुःख आल्यावरती प्रत्येक ईश्वराला गाराणं गात असतो की आज माझ्या पुढे हे झालं, आज माझ्या पुढे हे झालं. लक्षात ठेवा, प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी आपण त्या ठिकाणी सुख दुःख जरी असेल तरी त्याला विसरता कामा नये, कारण तोच एक असा भगवंत आहे की जो आपले उडत्या पक्षाची झाडावरच्या पिकलेल्या पानाला पण कधी गळवायचं आहे हे पण त्या.